शंख आणि घंटा या दोन्ही वस्तू ध्वनी तत्वाशी जोडलेल्या आहेत. ध्वनी हे पंचमहाभूतांपैकी एक शक्तिशाली तत्व आहे. जेव्हा आपण शंख आणि घंटा वाजवतो तेव्हा त्या ध्वनीच्या तरंगामुळे आपल्या चक्राची शुद्धी होते. विशेषतः मणिपूर आणि आज्ञाचक्र सक्रिय होतं, ज्यामुळे आपली मानसिक शक्ती वाढते आणि ध्यानसाधना अधिक खोल होते. तर नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या आध्यात्मिक आणि वास्तुज्ञानाने भरलेल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक अत्यंत पवित्र आणि प्रभावी विषयावर, देवघरात शंख आणि घंटा ठेवण्याचे महत्त्व. आपल्या देवघरात ह्या दोन्ही वस्तू असतातच, पण तुम्हाला माहिती आहे का की या वस्तूंचा आध्यात्मिक आणि वैज्ञानिक असा दोन्ही प्रकारचा प्रभाव आपल्या घरावर पडतो. आज आपण जाणून घेऊ की शंख आणि घंटा का ठेवतात, त्यांचा उपयोग कधी आणि कसा करावा आणि चुकीचा वापर टाळण्यासाठी कोणते नियम पाळावेत. शंख म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व. शंख हा केवळ समुद्रातील एक कवच नसून तो श्री विष्णूंचे प्रतीक मानला जातो. पुराणांमध्ये म्हटले आहे की भगवान विष्णूंच्या हातात असणारा शंख म्हणजे पवित्र ध्वनीचा स्तोत्र. हा ध्वनी ओमचा प्रतिनिधी आहे. शंख फुंकल्यावर निर्माण होणारा आवाज म्हणजे एक प्रकारचा ध्वनी उपचार आहे. शंखनाद केल्यावर आपल्या घरातील वातावरण शुद्ध होतं, घरातल्या नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो आणि सकारात्मक स्पंदने निर्माण होतात. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर शंखनाद करताना निर्माण होणाऱ्या कंपनामुळे हवेतल्या जंतूंचा नाश होतो आणि वातावरणात ऑक्सिजनचं प्रमाण वाढतं. देवघरात शंख का ठेवावा? देवघरात शंख ठेवणे म्हणजे घरात विष्णूंची कृपा स्थिरावणे. शंख ठेवताना तो उत्तर दिशेकडे तोंड करून ठेवावा, कारण उत्तर दिशा ही श्री विष्णूंची दिशा मानली जाते. शंख नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठेवावा, त्यात कधीही पाणी साठवू नये. देवपूजेवेळी वापरल्यावर लगेच धुवून कोरडा करून ठेवावा. अनेक ठिकाणी दक्षिणावर्ती शंख ठेवण्याची प्रथा आहे, कारण तो श्रीलक्ष्मीचा आवडता शंख आहे. असा शंख घरात ठेवला की धनप्राप्ती, समृद्धी आणि सुखशांती वाढते असं मानलं जातं. पण लक्षात ठेवा, देवघरात एकच शंख ठेवावा. अनेक शंख ठेवले तर ऊर्जेचं संतुलन बिघडतं असं शास्त्र सांगतं. देवघरात घंटा का ठेवावी? देवघरात घंटा ठेवणे म्हणजे नुसतं पूजा साहित्य ठेवणं नाही, तर ती एक ऊर्जेचा प्रवाह निर्माण करणारी साधना आहे.
घंटा वाजवताना ओ सारखा नाद निर्माण होतो. हा नाद आपल्या मनातील सर्व नकारात्मक विचार दूर करतो आणि मन एकाग्र करतो. शास्त्र सांगतं की मंदिरात किंवा देवघरात प्रवेश करताना घंटा वाजवावी, म्हणजे आपण त्या ठिकाणचं वातावरण शुद्ध करून घेतो. घंटेचा नाद म्हणजे दिव्य शक्तीला आमंत्रण आणि असुर शक्तींना निरोप देणं. वैज्ञानिक दृष्टिकोनातून घंटा वाजवताना निर्माण होणाऱ्या ध्वनी तरंगामुळे मेंदूत अल्फा वेव्स तयार होतात, ज्यामुळे आपल्याला शांतता आणि ध्यानाचा अनुभव येतो. शंख आणि घंटा कधी वापरावी? दररोज सकाळी आणि संध्याकाळी आरतीच्या वेळी शंखनाद करावा. शंख फुंकण्यापूर्वी तो पाण्याने स्वच्छ करावा आणि ओम नमो नारायण हा मंत्र म्हणावा. आरती सुरू करण्यापूर्वी घंटा वाजवावी. पूजा संपल्यानंतर पुन्हा एकदा शंखनाद करून देवाला नमस्कार करावा. यामुळे घरात शांती, समाधान आणि आरोग्य नांदतं. काही महत्त्वाचे नियम आणि काळजी. एक. शंख कधीही शौचालय, स्वयंपाकघर किंवा पायाशी ठेवू नका. दोन. पूजा झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवा किंवा कापडाने झाका. तीन. तुटलेला किंवा फुटलेला शंख किंवा घंटा ताबडतोब विसर्जित करा. चार. घंटा नेहमी उजव्या हाताने वाजवावी. पाच. शंखाचा वापर फक्त पूजा आणि शुभ कार्यातच करावा, अन्यथा त्याचा परिणाम उलटा होऊ शकतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर शंख आणि घंटा या दोन्ही वस्तू ध्वनी तत्वाशी जोडलेल्या आहेत. ध्वनी हे पंचमहाभूतापैकी एक शक्तिशाली तत्व आहे. जेव्हा आपण शंख आणि घंटा वाजवतो तेव्हा त्या ध्वनीच्या तरंगामुळे आपल्या चक्राची शुद्धी होत असते. विशेषतः मणिपूर आणि आज्ञाचक्र सक्रिय होतं, ज्यामुळे आपली मानसिक शक्ती वाढते आणि ध्यान साधना अधिक खोल होते. अनेक घरांमध्ये पाहिलं गेलं आहे की नियमित शंखनाद आणि घंटानाद केल्याने भांडण कमी होतात, झोप चांगली लागते, मुलांचं लक्ष अभ्यासाकडे वाढतं, आर्थिक अडथळे दूर होतात आणि घरात नेहमी प्रसन्नता राहते. यामागचं कारण म्हणजे ध्वनीच्या माध्यमातून निर्माण होणारी ऊर्जा. ती आपल्या घराचा आणि मनाचा कंपन बदलते. जर तुम्ही अजून देवघरात शंख आणि घंटा ठेवली नसेल तर आजच ठेवा, पण त्याचा योग्य वापर, दिशा आणि पवित्रता लक्षात घेऊनच करा. हे दोन्ही दैवी साधन तुमचं जीवन बदलू शकतात. फक्त श्रद्धा आणि नियम आवश्यक आहेत. शंखाचा नाद आणि घंटेचा आवाज म्हणजे घरात शांती, आनंद आणि दिव्य शक्तीचं आगमन. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच पवित्र विषयासाठी व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.